आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
एकोणीस मार्च रोजी एकोणीसशे शहाऐंशी रोजी यवतमाळ जिल्ह्यातील स्वर्गीय यशवंत करपे या शेतकऱ्याने कर्जबाजारीपणाला कंटाळून महाराष्ट्रात पहिली आत्महत्या केली होती. गेल्या तीन वर्षापासून शेतकरी संघटनेतर्फे अन्नत्याग आंदोलन केले जाते. आधारतीर्थ आश्रम नाशिक येथील आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या मुलांसोबत शेतकरी संघटना व सत्यशोधक समाज प्रतिष्ठानचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी सटाणा शहरातून प्रभात फेरी करून महापुरुषांना अभिवादन केले. यशवंतराव महाराज मंदिरात आधारतीर्थ आश्रमातील विद्यार्थ्यांनी शेतकरी आत्महत्या रोखण्यासाठी पथनाट्य सादर. या प्रसंगी विद्यार्थी व कार्यकर्ते यांच्या भोजनाची व्यवस्था मुंजवाड येथील शेतकरी संघटनेकडून करण्यात आली होती. यावेळी यशवंतराव महाराज मंदिर ट्रस्टचे पदाधिकारी उपस्थित होते. मंदिर ट्रस्ट तर्फे अकरा हजार, सत्यशोधक समाज प्रतिष्ठानतर्फे तीन हजार व इतर लोकांनी देणगी स्वरूपात आश्रमास मदत केली. आधारतीर्थ आश्रमाचे व्यवस्थापक त्र्यंबकराव गायकवाड उपस्थित होते. तहसील कार्यालयासमोर अन्नत्याग आंदोलन करण्यात आले. सत्यशोधक समाज प्रतिष्ठानचे अप्पा जगताप, संघर्ष योद्धा शैलेंद्र कापडणीस, युवराज देवरे, सोपान कडलक यांनी शेतकऱ्यांच्या व्यथा मांडल्या. आंदोलनाचा उद्देश सांगितला. या प्रसंगी पोलीस उपअधीक्षक नितीन गणापुरे व सटाणा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक बाजीराव पवार यांनी आंदोलनाची दखल घेऊन चर्चा केली. या आंदोलनाप्रसंगी शेतकरी संघटनेचे माजी प्रांत अध्यक्ष रामचंद बापू पाटील, बाजीराव पवार, कळवण तालुका अध्यक्ष बाळासाहेब शेवाळे, देवळा तालुका अध्यक्ष माणिक निकम, बागलाण तालुका अध्यक्ष केशव सूर्यवंशी, रयत क्रांती संघटनेचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष वाल्मिक सांगळे, अंताजी कोर, भिका आबा सूर्यवंशी, किरण मोरे, मधुकर हाबरे, शांताराम माळोदे, विवेक सोनवणे, सुनील बिरारी, युवराज देवरे, भास्कर तात्या सोनवणे, काँग्रेसचे माजी नगरसेवक किशोर कदम, वैभव आहिरे, नानाजी जाधव, सत्यशोधक समाज प्रतिष्ठानचे अप्पा जगताप, सुदर्शन जाधव, धोंडू मानकर, रमेश बच्छाव, संदीप बच्छाव यांच्यासह मोतीराम आहिरे, भास्कर बागुल, संदीप सोनवणे, रुपेश जाधव, सुनील बिरारी असंख्य शेतकरी बांधवांच्या उपस्थितीत तहसीलदार बागलाण यांना निवेदन देण्यात आले व सायंकाळी पाच वाजता अन्नत्याग आंदोलनाची सांगता झाली. बागलाण वृत्तांतासाठी सहसंपादक सचिन सोनवणे.
एकोणावीस मार्च दोन हजार पंचवीस हा दिवस शेतकरी संघटना, किसान पुत्र आंदोलन हे सर्वजण यवतमाळ जिल्ह्यातील चिलतगव्हाण येथील आमचे शेतकरी साहेबराव अ, करपे यांनी विष प्राशन करून आत्महत्या केली. एक सव्वाशे एकरचा शेतकरी आत्महत्या करतोय, याच्यामागे काहीतरी कारण असेल म्हणून शेतकरी संघटनेचे पंचप्राण युगात्मा शरद जोशींनी आम्हाला सांगितलंय, शेतकऱ्याची जी पहिली आत्महत्या झाली त्या आत्महत्येचा दिवस आपण अन्नत्याग म्हणून शे- सरकारला हे कळावं, हा दिवस का पाळला जातोय, म्हणून ही आम्ही लक्षात आणून देण्यासाठी आम्ही हे शेतकरीचे जे पुत्र आहे, पाल्य आहे, आज ते ज्यांनी आत्महत्या केलेली आहे, जे आधाराश्रम चालवतात अ, अनाथ अनाथांचा त्र्यंबकेश्वरला, असे आमचे त्र्यंबकराव गायकवाड हे सर्व मुलांना इथं ते घेऊन आलेले आहेत. आणि आज आम्ही सटाणा शहरात रॅली काढून आणि या पोरांचं अ, या पोरांसाठी आम्ही काही ना काही आर्थिक मदत, कोणी आत्महत्या करू नये म्हणून ते प्रबोधन आम्हाला पण करणार आहे. आणि आम्ही शेतकरी संघटनेचे पाईक म्हणून, शेतकरी म्हणून आम्ही या आश्रा आधार आश्रमासाठी काही ना फुल ना फुलाची पाकळी मदत करणार आहोत आणि ही मिरवणुकी रूपेने आम्ही आज दिवसभर इथं बसणार आहोत. धन्यवाद.